या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
अर्थात एकतर आनंद होतो, Solapur ची कन्या म्हणतायत आणि आपल्याच गावात एक उत्सव आहे असं जवळपास मला फील आहे आणि सगळे त्याच्यात अ, सहभागी होत आहेत आणि नवीन एक्सपिरियन्स आहे, नवीन अनुभव आहेत. तर मला छान वाटतंय की याचा मी एक भाग आहे आणि मी एवढं सांगेन की खूप सुंदर नाटकं होत आहेत इथे, तर ज्यांना कुणाला वेळ मिळेल त्यांनी प्लीज येऊन बघावं.
अ, खरं तर एका ग्रामीण भागामधून आता मोठ्या रुपेरी पडद्यावर देखील आपली बऱ्याचदा एंट्री झालेली पाहायला मिळते. ज्या नवीन अ, ज्या काही मुली असतील किंवा नवीन कलाकार ज्या आहेत, तर त्यांच्यासाठी काय आवाहन कराल? काय नक्की आपण केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला संधी मिळू शकेल चांगल्या प्रकारे?
प्रयत्न <laughs> म्हणजे संधी हवी असेल तर प्रयत्न करत राहायला पाहिजे. सिलेक्शन होऊ न होऊ, आपलं काम प्रामाणिकपणे केलं की संधी आपल्याला मिळतेच. आणि काम मोठ्या पडद्यावरचं असू, छोट्या पडद्यावरचं असू किंवा नाटक असू, मला वाटतं काम हे काम असतं, ते कमी जास्त नाही. त्याच्यामुळे जे मिळेल काम ते प्रामाणिकपणे करत राहा.
यापुढचं अ, नवीन काय घेऊन येत आहात? Marathi कलाकार असतील, हिंदी अ, Marathi श्रोते असतील किंवा हिंदी असतील, काय नवीन देताय प्रेक्षकांना?
<laughs> आत्ता काही फिल्मचं शूट चालू आहे, ते पूर्ण झालं की सगळ्यांना अ, कळवण्यात येईल की काय येतं.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस पन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास.